नमस्कार, इंग्रजी शिकूया या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दररोज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहतो. हा उपक्रम आपण गेल्या 15 दिवसापासून राबवत आहोत. जवळजवळ आपण 3000 शब्दांचा अभ्यास या उपक्रमातून केला आहे. आपल्यापैकी बरेच जण हे व्हिडिओ पाहत असतील. आमचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतोय? तुम्ही आमच्या या उपक्रमातून किती शब्द पाठ केले? त्यातून तुम्हाला बरेच शब्द लक्षात राहिले असतील, तुम्हाला पाठ झाले असतील. या शब्दांचा जास्तीत जास्त सराव केला तर ते तो शब्द तुम्हाला पाठ होतील, कारण इंग्रजी शिकण्यासाठी गरज ती सरावाचीच असते. सराव केल्याने शब्द पाठ होतात. त्यामुळे इंग्रजी जास्तीत जास्त सरावाची गरज आहे आणि शब्द पाठ करण्याची गरज आहे. त्यामुळे दररोज हे व्हिडिओ पाहत जा आणि या व्हिडिओतून कमीत कमी 5 शब्दांचे अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवत जा. कमेंटमध्ये शब्द कळवण्याचं कारण असं की ते शब्द तुमच्या आणखी एकदा हाताखालून जातील, म्हणजेच ते शब्द तुम्हाला पाठ होतील, तुमच्या लक्षात राहतील, तुमचा सराव होईल. आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या शी टू या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Harassment, HARASSMENT, harassment म्हणजे छळ किंवा त्रास. Victim, VICTIM, victim म्हणजे पीडित व्यक्ती. Spoke up, SPOKE UP, spoke up म्हणजे स्पष्टपणे बोलले किंवा आवाज उठवला. Let down, LET let, DOWN down, let down म्हणजे निराश केले किंवा साथ न दिली. Pay heed, PAY pay, HEED heed, pay heed म्हणजे लक्ष देणे किंवा गांभीर्याने घेणे. Implicit, IMPLICIT, implicit म्हणजे सूचक किंवा अप्रत्यक्षपणे दर्शवणारा. पुट, PUT put म्हणजे विचारले किंवा व्यक्त केले. Faced, FACED, faced म्हणजे सामना केला. Abuse, ABUSE, abuse म्हणजे गैरवर्तन किंवा अत्याचार. Assumption, ASSUMPTION, assumption म्हणजे समजूत. Breaking, BREAKING, breaking म्हणजे मोडणे किंवा भंग करणे. लीड्स, LEADS, leads म्हणजे नेतो किंवा कारणीभूत ठरतो. Inevitably, INEVITABLY, inevitably म्हणजे अनिवार्यपणे किंवा टाळता न येण्यासारखे. Justice, JUSTICE, justice म्हणजे न्याय. Set herself on fire, SET set, HERSELF herself, ON on, FIRE fire, set herself on fire म्हणजे स्वतःला पेटवून दिले. Alleged, ALLEGED, alleged म्हणजे कथित किंवा म्हणण्यानुसार.
Harasser, HARASSER, harasser म्हणजे छळ करणारा किंवा त्रास देणारा. Filed, FILED, filed म्हणजे तक्रार केली. Driven to despair, DRIVEN, driven, TO to DESPAIR, despair, driven to despair म्हणजे हताश होणे. Trusted, TRUSTED, trusted म्हणजे विश्वास ठेवलेला किंवा ज्याच्यावर विश्वास होता. Must now be answered, MUST must, NOW now, BE be, ANSWERED answered. Must now be answered म्हणजे आता उत्तरदायित्व निश्चित करणे आवश्यक आहे. On charges, ON CHARGES, charges, on charges म्हणजे आरोपांवरून. Abetment, ABETMENT, abetment म्हणजे उचकवणे किंवा आत्महत्येस प्रवृत्त करणे. Criminal intimidation, CRIMINAL, criminal, INTIMIDATION, intimidation, criminal intimidation म्हणजे गुन्हेगारी धमकी किंवा भीतीदायक वर्तन. Among others, AMONG, among, OTHERS, others, among others म्हणजे इतरांमध्ये किंवा इतर आरोपांसह. Custody, CUSTODY, custody म्हणजे पोलीस कोठडी किंवा अटकेत. Suspended, SUSPENDED, suspended म्हणजे निलंबित. Self immolation, SELF self, IMMOLATION, immolation, self immolation म्हणजे आत्मदहन. Take its course, TAKE take, ITS its, COURSE course, take its course म्हणजे कायदेशीर प्रक्रिया सुरू होणे. Larger questions, LARGER larger, QUESTIONS questions, larger questions म्हणजे मोठे प्रश्न किंवा व्यापक मुद्दे. Looming over, LOOMING looming, OVER over, looming over म्हणजे वर असलेले किंवा संकटासारखे भासत असलेले. Tragedy, TRAGEDY, tragedy म्हणजे शोकांतिका किंवा दुर्दैवी घटना. Responsibility, RESPONSIBILITY, responsibility म्हणजे जबाबदारी. Accountability, ACCOUNTABILITY, accountability म्हणजे उत्तरदायित्व किंवा जबाबदारी निश्चित करणे. Asymmetries, ASYMMETRIES, asymmetries म्हणजे असमतोल किंवा असमानता.
Take a high toll, TAKE A HIGH TOLL, take a high toll म्हणजे मोठा मानसिक किंवा सामाजिक त्रास होणे. Speak out, SPEAK speak, OUT out, speak out म्हणजे उघडपणे बोलणे किंवा तक्रार करणे. Against, AGAINST, against म्हणजे विरोधात. Abuse, ABUSE, abuse म्हणजे अत्याचार किंवा छळ. Ignored, IGNORED, ignored म्हणजे दुर्लक्ष केले गेले. Prevention of Sexual Harassment Act, PREVENTION, prevention, OF of, SEXUAL sexual, HARASSMENT harassment, ACT act. Prevention of Sexual Harassment Act म्हणजे लैंगिक छळ प्रतिबंध कायदा. या कायद्याअंतर्गत महिलेच्या सुरक्षेसाठी निर्णय घेतले जातात. यालाच पॉश पण म्हणतात. Marking, MARKING, marking म्हणजे सूचक किंवा निर्देश करणारा. Seem to be, SEEMED, seemed, TO to BE be, seemed to be म्हणजे वाटत होते किंवा असल्यासारखे भासत होते. Turning point, TURNING, turning, POINT point, turning point म्हणजे निर्णायक क्षण किंवा महत्त्वाचा वळणबिंदू. Long drawn, LONG long, DRAWN drawn, long drawn म्हणजे प्रदीर्घ किंवा खूप वेळ चाललेला. Painful confrontation, PAINFUL painful, CONFRONTATION confrontation, painful confrontation म्हणजे दुःखद टकराव किंवा कठीण संघर्ष. Dismal phenomenon, DISMAL dismal, PHENOMENON phenomenon, dismal phenomenon म्हणजे भयावह घटना किंवा निराशाजनक प्रकार. Violence, VIOLENCE, violence म्हणजे हिंसा. Routinely endure, ROUTINELY routinely, ENDURE endure, routinely endure म्हणजे नेहमीच सहन करणे. Still, STILL, still म्हणजे तरीही. Appear, APPEAR, appear म्हणजे दिसते किंवा भासत आहे. To fall, TO FALL, to fall म्हणजे पडणे किंवा पोहोचणे. On deaf ears, ON DEAF EARS, on deaf ears म्हणजे कोणी ऐकत नाही असे. Institutional failure, INSTITUTIONAL institutional, FAILURE failure, institutional failure म्हणजे संस्थात्मक अपयश. Lack of sensitivity, LACK lack, OF off, SENSITIVITY sensitivity, lack of sensitivity म्हणजे संवेदनशीलतेचा अभाव. Can no longer be, CANNOLONGER BE, can no longer be म्हणजे आता अधिक काळ टाळता येणार नाही. Evaded, EVADED, evaded म्हणजे चुकवले गेले किंवा टाळले गेले. Pointed out, POINTED pointed, OUT out, pointed out म्हणजे निदर्शनास आणले. Issued, ISSUED, issued म्हणजे जारी केल्या किंवा काढल्या. Time bound exercise, TIME time, BOUND bound, EXERCISE exercise, time bound exercise म्हणजे कालमर्यादित प्रक्रिया. Compliant, COMPLIANT compliant म्हणजे कायद्याचे पालन करणारे. Ensure, ENSURE ensure म्हणजे निश्चित करणे किंवा हमी देणे. Dignity, DIGNITY dignity म्हणजे प्रतिष्ठा किंवा सन्मान. Investigation, INVEStigation investigation म्हणजे चौकशी किंवा तपास. Reveal, REVEAL reveal म्हणजे उघड करणे किंवा दाखवणे. Beyond, BEYOND beyond म्हणजे यापलीकडे किंवा पुढे जाऊन. Stakeholders, STAKEHOLDERS stakeholders म्हणजे संबंधित घटक किंवा जबाबदार संस्था. Environment for women, ENVIRONMENT environment, FOR for, WOMEN women, environment for women म्हणजे महिलांसाठी सुरक्षित वातावरण. It's time, IT'S time, time, it's time म्हणजे आता वेळ आली आहे. They looked, THEY they, LOOKED looked, they looked म्हणजे त्यांनी विचार केला. How far, HOW how, FAR far, how far म्हणजे कितपत किंवा किती दूर. They've gone, THEY apostrophe VE, they've GONE gone, they've gone म्हणजे ते गेले आहेत किंवा ते पोहोचले आहेत. देव हे दे हॅवचे शॉर्ट फॉर्म आहे. Willing to go, WILLING TO GO, willing to go म्हणजे तयार असणे किंवा जावे अशी तयारी असणे. Ensure, ENSURE ensure म्हणजे सुनिश्चित करणे किंवा खात्री करणे. Shaken, SHAKEN shaken म्हणजे हादरलेले किंवा व्यथित. Gruesome, GRUESOME gruesome म्हणजे भयानक किंवा अत्यंत क्रूर.
Incident, INCIDENT, incident म्हणजे घटना. Sexual assault, SEXUAL sexual, ASSAULT assault, sexual assault म्हणजे शारीरिक शोषण. Appear to be, APPEARED TOBE, appear to be म्हणजे असल्याचे भासत होते किंवा वाटत होते. Strong public resolve, STRONG strong, PUBLIC public, RESOLVE resolve, strong public resolve म्हणजे ठाम जनतेचा निर्धार. स्ट्रॉंग म्हणजे ठाम, पब्लिक म्हणजे जनता आणि रिझॉल्व्ह म्हणजे निर्धार. To push, TOPUSH, to push म्हणजे पुढे नेणे किंवा बदलासाठी दबाव टाकणे. Periodically, PERIODICALLY, periodically म्हणजे वेळोवेळी किंवा अधूनमधून. Flared up, FLARED flared, UP up, flared up म्हणजे पेट घेतले किंवा तीव्र झाले. Since then, SINCE since, THEN then, since then म्हणजे त्यानंतरपासून. Swell, SWELL swell म्हणजे वाढ किंवा उधाण. Public support, PUBLIC public, SUPPORT support, public support म्हणजे जनतेचा पाठिंबा. Accused, ACCUSED accused म्हणजे आरोपी. Almost, ALMOST almost म्हणजे जवळजवळ. Refused, REFUSED refused म्हणजे नकार दिला. Silenced, SILENCED silenced म्हणजे गप्प केले किंवा दडपले. Spoken up, SPOKEN spoken, UP up, spoken up म्हणजे आवाज उठवला किंवा तक्रार केली. Over and over again, OVER over, AND and, OVER over, AGAIN again, over and over again म्हणजे पुन्हा पुन्हा किंवा वारंवार. It is time, IT it, IS is, TIME time, it is time म्हणजे आता वेळ आली आहे. धन्यवाद.